नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातली. काल रात्री पार्थ पवार यांनी शरद पवार यांची भेट घेण्यासाठी ते त्यांच्या घरी त्यांना भेटायला गेले होते आणि यामध्ये पवार कुटुंबियांमध्ये नेमकी काय खलबतं झाली याबद्दलची बातमी आपण बुलेटिनच्या सुरुवातीला बघतोय. काल शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची भेट घेण्यासाठी पार्थ पवार रात्री गेले होते आणि सुशांत सिंग प्रकरणात सीबीआय चौकशीची मागणी का केली यावर पार्थ यांनी पवारांना स्पष्टीकरण दिलं अशी माहिती कळते आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली अशी सूत्रांकडून माहिती मिळते. शरद पवार यांनी पार्थ यांना यापुढे पार्टीची चौकट मोडू नये अशा सूचना केल्याचं समजतंय. पण पार्थ पवार यानंतर आता काय निर्णय घेणार, अजित पवारांची नेमकी काय भूमिका असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र अजून मिळू शकलेली नाहीत. पण पवार कुटुंबियांमध्ये काही वाद आहेत का, शरद पवार आणि अजित पवारांमधले मतभेद पुन्हा वाढतायत का, यावर सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगत आहेत. आत्ताच्या क्षणाची आपण महत्त्वाची बातमी बघतोय. काल पार्थ पवार जेव्हा शरद पवार यांना भेटायला गेले होते तेव्हाची ही दृश्य आपण एकीकडे बघतोय. पार्थ पवार यांनी केलेला वादग्रस्त विधान आणि त्यावर शरद पवारांनी केलेला हल्लाबोल हे सगळं आपण जाणूनच बघूयात. आणखी माहिती घेऊयात. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, काल पार्थ पवार यांनी भेट घेतली होती एवढ्या मोठ्या वादंगानंतर, काल या बैठकीत काय झालं याबद्दलची काय माहिती? सागर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? पार्थ पवार यांनी दिलगिरी व्यक्त केली अशी माहिती कळते आणि आतापर्यंत त्यांनी केलेल्या विधानांबद्दल देखील सातत्यानं चर्चा होतीये. आपल्याला माहिती आहे शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची भेट घेण्यासाठी काल पार्थ पवार जेव्हा सिल्वर ओकला पोहोचले होते तेव्हाची आपण दृश्य एकीकडे बघतो आहोत. सुशांत सिंग प्रकरणात सीबीआय चौकशीची मागणी का केली यावर पवारांना त्यांनी स्पष्टीकरण दिलं आणि दिलगिरी व्यक्त केली असं कळतंय. सागर कुलकर्णींकडून अधिक माहिती घेऊयात. सागर, कालच्या बैठकीत नेमकं काय काय झालं?
पार्थ पवार यांनी काल रात्री सिल्वर ओक येथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे. अर्थात त्यावेळेस ajit pawar उपस्थित राहतील अशी अपेक्षित होती, पण ajit pawar त्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. पार्थने या बैठकीमध्ये त्यांच्या चर्चेमध्ये जे कौटुंबिक चर्चा झाली होती या विषयामध्ये जो सीबीआयचा मुद्दा आला आणि त्यावरून शरद पवार यांनी एक जाहीररित्या फटकारलं होतं, त्यावरून पार्थनी दिलगिरी व्यक्त केल्याचं समजतं आहे. दुसऱ्या बाजूला पक्षाची जी चौकट आहे ती पुढच्या काळामधले कुठल्याही परिस्थितीत मोडू नये असा सल्ला देखील शरद पवार यांनी पार्थला दिल्याचं समजतं. अर्थात पार्थ यांनी देखील त्याच्यावर फारसं भाष्य केलं नाही आहे. दुसरीकडे आज सकाळी लवकरच ajit pawar यांनी पुण्याकडे गेले आहेत. सकाळी आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ajit pawar हे अद्यापही या गोष्टीवर भाष्य करायला तयार नाही आहेत. कदाचित ज्या पद्धतीने शरद पवार यांनी पार्थविषयीचं वक्तव्य सार्वजनिकरित्या व्यक्त केलं, यावरून कुठे ना कुठेतरी एक वडील म्हणून ajit pawar यांची नाराजी ही साहजिक आहे. पण माध्यमांसमोर ajit pawar गेले 2 दिवस कोणतंही वक्तव्य करत नाही आहेत. ajit pawar हे नेहमी नाराज ज्यावेळेस असतात त्यावेळेस कुठलंही भाष्य करत नाहीत, पण त्यांची कृती पुढच्या काळामध्ये दिसून येते. कदाचित थोडीशी अशा स्वरूपाची कृती भविष्यामध्ये दिसेल की काय, अशी एक चर्चा खूप राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. तूर्तास तरी पार्थ यांनी कालच्या बैठकीमध्ये दिलगिरी व्यक्त करत या विषयावर पडदा पाडण्याचा प्रयत्न केल्याचं समजतंय. रेणुका.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय काल रात्री झालेली ही बैठक आणि त्यामध्ये दिलगिरी व्यक्त केल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. आणि आता पुढची बातमी आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, कारण कोरोनाच्या संकटामुळे अंतिम वर्षांच्या परीक्षांवर सावट होतं आणि या संदर्भात एक महत्त्वाची बातमी अशासाठी, कारण अंतिम वर्ष परीक्षा घेण्याच्या विद्यापीठ अनुदान आयोगाच्या भूमिकेला केंद्र सरकारनं पाठबळ दिलंय. सगळ्याच विद्यापीठांना अंतिम वर्षाच्या परीक्षा घ्यायला अनुमती देण्यात आल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्रालयाच्या वतीनं प्रतिज्ञापत्राद्वारे सुप्रीम कोर्टात देण्यात आली आणि या प्रकरणावर आज सुनावणी होणार आहे. परीक्षा घेण्याबद्दल विद्यापीठ अनुदान आयोगानं 6 जुलैला मार्गदर्शक सूचना जारी केल्या होत्या आणि परीक्षा ऑनलाईन, ऑफलाईन किंवा संमिश्र पद्धतीनं घेण्याची मुभाही आयोगानं दिलेली आहे. या परीक्षा 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण कराव्यात अशा सूचना आयोगानं विद्यापीठांना दिल्या होत्या. त्यामुळे अंतिम वर्षाच्या परीक्षांचं नेमकं काय होणार या प्रश्नाचं उत्तर कदाचित आज मिळू शकेल.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईपर्यंत आपण थांबलं पाहिजे, हीच त्यातली भूमिका आहे. पण एक मात्र निश्चित आहे की जो विचार आम्ही पूर्वी देखील केला आहे, आता देखील करतोय, तो विद्यार्थ्यांच्या हिताचाच करतो आणि कोविडच्या परिस्थितीमध्ये, सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या परीक्षा होऊ शकत नाहीत, हेच ॲफिडेव्हिट आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलं आहे. पण जो काही गैरसमज पसरवला गेला की परीक्षा आम्हाला घ्यायचीच नाही आहे, तर तसं कुठच्याही GRमध्ये आम्ही म्हटलेलं नव्हतं. ज्यावेळी कोविड जाईल आणि ज्यांना कोणाला मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे, ग्रेडमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे, त्यांची परीक्षा आम्ही घेणार आहोत, असंच प्रत्येक अथॉरिटीच्या मिटिंगमध्ये आम्ही बोललेलो आहोत.
आणि आता मुंबईतल्या एका महत्त्वाच्या बैठकीची बातमी आपल्याला माहिती आहे. पद्म पुरस्कार शिफारस समितीमध्ये जेव्हा आदित्य ठाकरेंची त्याच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली होती तेव्हापासून या समितीबद्दल तर याबद्दल सातत्यानं चर्चा होतेच आहे, पण त्याची पहिली बैठक काल पार पडली. या बैठकीचे काही फोटो सध्या आपण बघतोय. काल गुरुवारी म्हणजे रात्री मुंबईत ही बैठक पार पडल्याचं कळतंय. यावेळी या समितीचे प्रमुख आदित्य ठाकरे, मराठी भाषा मंत्री सुभाष देसाई, सुनील केदार, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, मुख्य राजशिष्टाचार अधिकारी मनीषा म्हैसकर यावेळी उपस्थित होत्या. पुढच्या वर्षी जाहीर होणाऱ्या पद्म पुरस्कारांसाठी नावांची शिफारस करण्यासाठी या समितीचं गठन करण्यात आलंय.
आणि मुंबई.